Hingoli जिल्ह्यामध्ये मागच्या 72 तासापासून मुसळधार पाऊस कोसळला आणि यामुळं अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. जिल्ह्यातली नेमकी काय परिस्थिती आहे हे स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी जाणून घेतलेली आहे. आपल्यासोबत जिल्हाधिकारी राहुल गुप्ता सर आहेत. सर, मागच्या 72 तासापासून अनेक भागामध्ये नुकसान झाले. तुम्ही स्वतः फील्डवरती गेलेला होतात. आता तपशील काय आहे माहितीचा, किती क्षेत्र बाधित आहे आणि किती जणांचे बळी गेलेत?
आता हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास एक 3 दिवसापासून आमच्याकडे पाऊस होता आणि त्याच्यामध्ये जवळपास आपला पाचही तालुक्यामध्ये बाधित क्षेत्र आहे. आता जवळपास आपल्याकडे 50,000 हेक्टर एवढी प्रारंभिक माहिती आहे की ते बाधित झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक दोन दुर्दैवाने 2 लोकांची मृत्यू पण झालेली आहे, 2 वाहून गेलेले आहे त्याच्यामध्ये. आणि 35 जे आहे जनावर जे आहे आपल्याकडे ते 35 जनावरांची पण मृत्यू झालेली आहे. मला असं वाटतं की मी काल 2 ठिकाणी गेलो होतो, कळमनुरीमध्ये डोंगरकडा पूलमध्ये गेलो होतो आणि दुसरा सेनगावमध्ये गेलो होतो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ते डोंगरकडा पूल पुसद जे रस्ता होता ते आपला बंद होता काल आणि त्याच्यामध्ये एक 15 एक फूट पाणी जे आहे ते होता. आणि त्याच्यामध्ये इकडे सेनगावमध्ये पण आपला रात्री आम्ही जेव्हा व्हिजिट दिली होती तेव्हा सेनगावमध्ये सेनगाव जिंतूर जे रस्ता होता तो पण बंद होता. आता सकाळी पण ते बंदच होता, कारण आपला येलदरीचे पूर्ण आपले गेट जे आहे ते उघडले होते.
सर, शेतीमध्ये सगळ्यात कोणतं पीक बाधित झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना आता मदतीसाठी प्रायोजन काय पुढे?
आता शेतीमध्ये सर्वात जास्त आपल्याकडे सोयाबीनच आहे. मग सोयाबीन ठराविक प्रमाणे तो त्याच्यामध्ये नुकसान दिसतोय. आणि ज्या ठिकाणी मी काल गेलो होतो त्या ठिकाणी डोंगरगडा पूलमध्ये आपलं केलीचं क्षेत्र मला असं दिसलं की फुलबागमध्ये जे खूप जास्त त्याच्यामध्ये पाणी आला होता, एक 10-10 फुटापर्यंत गावामध्ये पाणी आला होता. आणि त्यानुसार आम्ही आता तलाठ्यांना सर्वांना सांगितलेलं आहे की आपल्या रेव्हेन्यू स्टाफवरून ते आपला सर्व तपासणी करून घेणार आहे. जसंच तपासणी होईल आम्ही लगेच ते शासनाकडून ते पाठवून त्यांच्याकडे ते मदत जी आहे ते घेऊन टाकू.
सर, एक शेतकऱ्याचा मुलगा होता गोविंद लोंढे नावाचा आणि तो दुर्दैवाने पारोळा धबधब्यावरती त्याचा पाय घसरला आणि तो डेड झालेला आहे.
बरोबर.
त्याला काही मदत वगैरे जाहीर करणार आहेत का? आर्थिक परिस्थिती बिकट आहे कुटुंबाची.
आता 2 जे आपले लोक गेले हे पुरामुळे, त्याच्यामध्ये आपल्याकडे शासनामध्ये एक प्रयोजन आहे, शासनाचं एक GR आहे, त्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक कुटुंबाला आर्थिक मदत देता येईल. त्या आर्थिक कुटुंब म्हणजे त्या कुटुंबाला आम्ही आर्थिक मदत देऊन त्यांचं सहकार्य करून घेणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न आहे, जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती आल्यानंतर प्रशासनाच्या आवाहनानंतर देखील अनेक नागरिक पुराच्या पाण्यामध्ये जात आहेत, हुल्लडबाजी करतायत आणि पोलीस आणि प्रशासन सातत्यानं त्यांना सूचना देते, मात्र ते पालन करत नाही आहेत. पुन्हा एकदा आपल्या नागरिकांना काय आव्हान असेल आणि तरुणांनी विशेषतः काय करायला पाहिजेत?
आव्हान माझं हेच आहे की आता आपली डिजिटल एज असल्यामुळे आपल्याला सर्वांना एक खुशी वाटतात, एक चांगलं वाटतात की कुठेतरी जाऊन आपल्या टुरिस्ट स्पॉटवरती सेल्फी किंवा काहीतरी एक पिक्चर्स वगैरे काढायचं असेल, परंतु आपल्याला हे पण लक्षात घेतलं पाहिजे की भाई काहीतरी असा एक डिझास्टरची काहीतरी सिच्युएशन आली असतील, मग आपली स्वतःची काळजी घेणं पण आपल्या स्वतःसाठी एक आवश्यक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी एक ही काळजी घेतली पाहिजे की आपला स्वतःचा जीव कशाप्रमाणे आपल्याला काळजीपूर्वक करून घेतलं पाहिजे. आपण जे काही टुरिस्ट स्पॉट्स आहे ते जाऊन घ्या, परंतु हे काळजी घेणं खूप अपेक्षित आहे.
नक्कीच, तर हे हिंगोलीचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता सर होते, ज्यांनी हिंगोलीतील नागरिकांना महत्त्वपूर्ण असं आवाहन केलेलं आहे. तर दुसरीकडे या नागरिकांना जिल्हाधिकाऱ्यांनी मदत देखील जाहीर करू असं देखील सांगितलेलं आहे. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.